नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सरकार चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज रेशन कार्डाची कार्डवाल्यांची एक यादी निर्माण झालेली आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहे. संपूर्ण अपडेट बघूया आपण या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला भेटली पाहिजे, कारण या चॅनलवरती प्रत्येक सरकारी योजनाची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, ठीक आहे, म्हणून तुम्ही मित्रांनो एक मिनिट फक्त, एक मिनिट, एक थोडासा एरर झाला आहे बघा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो ही जी रेशन कार्डाची पद्धत आहे, ठीक आहे, या रेशन कार्डवाल्या व्यक्तींना या ठिकाणी के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, के वाय सी करून टाका डिसेंबर म्हणजे या महिन्यात. ठीक आहे, के वाय सी करून टाका, कारण की या ठिकाणी काही लोक चुकीच्या पद्धतीने रेशन घेण्याचं काम करत आहेत. तर सरकारला याच्यावरती निर्बंध घालायचे आहे. ठीक आहे, तर वरून आदेश आलेले आहेत, तुम्ही सर्वांना बंधनकारक आहे की तुम्ही के वाय सी करून ठेवा सर्वांनी. ठीक आहे, हे सर्वांवर तुम्ही बंधनकारक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही लवकरच के वाय सी करून टाका. दुसरं आपल्याजवळ मित्रांनो काही पर्याय नाही, के वाय सी आपल्याला करायचीच आहे, तरी सर्वांनी के वाय सी करा हे मी सांगतो. ठीक आहे, तरी सर्वांनी के वाय सी करून टाका मित्र. ठीक आहे, तर मीच मी तुम्हाला सांगेल. आणि मित्र हो, या ठिकाणी आधी तांदूळ खूप जास्त प्रमाणात मिळत होते, परंतु आता सरकारने जे तांदूळचं प्रमाण या ठिकाणी कमी केलेलं आहे, म्हणून आता रेशनमध्ये तांदूळ तुम्हाला कमी मिळणार आहे. ठीक आहे, तर तांदूळाचं प्रमाण या ठिकाणी कमी झालेलं आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला सांगायचंच आहे, तुम्ही के वाय सी करून घ्या. आणि रेशनची के वाय सी कशी करायची, तर रेशनची के वाय सी ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही कम्प्युटरवरती सुद्धा ऑनलाईनवर जाऊन तुम्ही तपासू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तपासा मित्रांनो. त्याचबरोबर एवढंच नाही तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही तसं केलं नाही तर सरकार तुमच्यावर कारवाई करू शकते कुठल्याही क्षणी. ठीक आहे, आणि ती यादी निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातील पाच कोटी लोकांचं रेशन कार्ड हे बंद करण्यात आलेलं आहे, पाच कोटी. ठीक आहे, तर मी तुम्हाला हे सांगेल, तुम्ही जर रेशनची अजून के वाय सी केली नसेल तर घ्या, कारण की मित्रांनो बरेचसे काही लोक असे आहेत की त्यांचं निधन झालेलं आहे तरीसुद्धा मेलेल्या व्यक्तीच्या नावावर सुद्धा रेशन घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. ठीक आहे, तर मग आता इथं मला काही विरोध नाही आहे, माझी ती इच्छा हेच आहे की जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे. ठीक आहे, परंतु विषय काय माहिती आहे काय, सरकारला हे लक्षात आलेलं आहे आणि सरकार याच्यावरती ॲक्शन घेत आहे मित्रांनो. म्हणूनच मी तुम्हाला एक त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगेल की तुम्ही मित्र हो, तुम्ही केवायसी करून टाका ग्राहक केंद्रावरती जाऊन, ठीक आहे. ग्राहक केंद्रावरती जाऊन केवायसी करून टाका, जेणेकरून कुठलं टेन्शन राहणार नाही आणि कुठला निर्बंध लागणार नाही, ठीक आहे. आणि याची संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, काही काळजी करू नका. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. मी या ठिकाणी मित्रांनो सरकारी योजनाची माहिती टाकत असतो. प्रत्येक सरकारी योजनाची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आपलं चॅनल ओपन करा आणि मी जे व्हिडिओ टाकला ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तुम्ही थंबनेल्स जरी बघितले मित्रांनो तर थंबनेल्स बघून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला थंबनेल्स बघून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो जे कुठल्या विषयाचा कोणता व्हिडिओ आहे तुम्हाला त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल, ठीक आहे. निश्चित बघा. त्याचबरोबर मी शॉर्ट्स टाकत असतो, ते शॉर्ट्ससुद्धा बघा, ठीक आहे. आणि आपले सबस्क्रायबर किती झालेले आहेत तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे काही मी खोटी माहिती कधीच टाकत नसतो, ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता, अशा प्रकारची माहिती होती बस. आता काही D D T D T B D T B पद्धत सुरू झालेली आहे, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट. तर डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट अंतर्गत सरळ तुमच्या खात्यात पैसे येणार, पण त्याला तो वेळ नाही, ठीक आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरळ रेशन घ्यायचं गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे येतील, ठीक आहे, एवढी काय काळजी घ्यायची गरज नाही. आणि रेशन कार्डसुद्धा आता रसात बदलणार आहे मित्रांनो, ठीक आहे. बँकेच्या ए टी एमप्रमाणेच ते पद्धत लागू होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्हाला फक्त करायचं एवढं की तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन भेट द्यायची आहे. मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला करायचं, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन आपण भेटू एका नवीन <clears throat> व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.